श्रीपादांचा चमत्कार.
या अध्यायात आपण प्रवास करतो त्या दिव्य आणि रहस्यमय स्थळाकडे, नर्मदेकाठी असलेल्या एका संताच्या आश्रमात. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भक्तांसोबत त्या ठिकाणी पोहोचतात. तिथे त्यांची भेट होते एका अद्भुत, शांत आणि आध्यात्मिक तेजाने भरलेल्या संताशी. त्या संताने श्रीपादांचे स्वागत केले आणि त्यांना ओळखले. श्रीपादांच्या अंगी असलेल्या दिव्य तेजाने सारा परिसर भारावून गेला. हे संत नर्मदेच्या तीरावर ध्यानसाधनेत मग्न असायचे. त्यांनी आपल्या दिव्य दृष्टिकोनातून ओळखले की श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे स्वतः भगवान दत्तात्रेय आहेत.
संत आणि श्रीपाद यांच्यात एक गूढ संवाद होतो. या संवादात आध्यात्मिक सिद्धी, तपश्चर्या आणि भगवंत प्राप्ती याबद्दल चर्चा होते. या चर्चेमधून असे उलगडते की संपूर्ण जीवनाचे सार हे सेवा, शरणागती आणि विश्वास यामध्ये आहे.
अध्यायात एक अत्यंत भावनिक प्रसंग उलगडतो, एका पूर्वाश्रमी पापी व्यक्तीचा. ही व्यक्ती लहानपणी काही पाप करत जीवनात अडकली होती, पण जेव्हा त्याने श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण सुरू केले तेव्हा त्याच्या आयुष्यात मोठा बदल घडू लागतो. श्रीपाद त्या व्यक्तीला दर्शन देतात आणि त्याच्या कर्मानुसार त्याला मुक्तीची वाट दाखवतात. हे दाखवते की कोणत्याही पापी व्यक्तीला श्रीपादांचा कृपाशीर्वाद लाभू शकतो, जर तो मन पूर्वक पश्चाताप करत असेल. श्रीपाद सांगतात की नर्मदा नदी केवळ नदी नाही, ती एक जिवंत शक्ती आहे. तिचे स्मरण, तिचे स्नान आणि तिच्या तीरावर ध्यान केल्यास जन्मोजन्मींच्या पापांचा नाश होतो. या ठिकाणी अनेक ऋषी, योगी ध्यान साधना करतात. श्रीपाद एक विधान करतात, माझे रूप हर घटकात आहे, पण ते ओळखायची दृष्टी प्रत्येकात नसते. जो अंतःकरणाने शोधतो त्याला मी स्वतः दर्शन देतो. या विधानाने भक्तांना एक खोल संदेश दिला जातो, भक्ती ही अंधश्रद्धा नाही, ती एक साधना आहे जी अंतर्मुख होण्याची ताकद देते. या अध्यायाच्या शेवटी श्रीपाद नर्मदेच्या किनारी भक्तांना आश्वासन देतात की त्यांच्या साधनेमुळे त्यांना पुढच्या जन्मात मोक्षप्राप्तीची संधी मिळेल. भक्त त्या दिवशीपासून एकनिष्ठतेने श्रीपादांच्या चरणांवर विश्वास ठेवून साधना सुरू करतात. श्रीपादांनी दिलेले मोक्षाचे रहस्य, नर्मदेच्या किनारी असलेले गूढ ऊर्जा क्षेत्र, भक्ताच्या शुद्ध मनाला मिळणारी श्रीपादांची कृपा, आध्यात्मिक शक्तींची अदृश्य पण प्रबल उपस्थिती. आपण पापी असो वा पुण्यात्मा, श्रीपादांची कृपा सर्वांवर आहे, पण ती कृपा जाणून घेण्यासाठी आपल्याला अंतःकरणाने स्वतःला शोधावं लागतं. नर्मदेकाठी घडलेली ही कथा आज आपल्यालाही अंतर्मुख व्हायला शिकवते.